महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
ऊस तोडणी मजुराच्या तीन वर्षीय चिमुरडीला बिबट्याने ठार केले. यामुळे संतप्त ग्रामस्थांनी अहिल्यानगर मनमाड मार्ग दोन तास रोखला. नंदिनी प्रेमदास चव्हाण, वय तीन वर्ष, राहणार तळेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक असे मृताचं नाव आहे. तालुक्यातील टाकळी शिवारात नांदगावहून ऊस तोडणी मजूर आले. मृत मुलीचे वडील प्रेमदास चव्हाण हे कुटुंबासह देवीदास अशोक कोपरे यांच्या जुन्या घरामध्ये राहतात. बुधवारी सायंकाळी नंदिनी घराबाहेर खेळत असताना बिबट्याने कुटुंबियांसमोरच तिला ओढत मक्याच्या शेतात नेले. नागरिकांनी मृतदेह घेऊन अहिल्यानगर मनमाड रस्त्यावरील टाकळी फाटा, तालुका कोपरगाव येथे ठाण मांडले आणि रास्ता रोको केला. वनविभाग बिबट्याला ठार मारत नाही तोपर्यंत येथून हलणार नाही असा पवित्रा घेतला. वनक्षेत्र अधिकाऱ्यांनी गावातील तरुणांनाच बिबट्याच्या शोधासाठी मक्याच्या पिकात पाठवले. बॅटऱ्या घेऊन सतरा एकर मका पिकाचा परिसर तरुणांनी पिंजून काढला, पण बिबट्या सापडला नाही.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.